suresh dhas खरंच धनंजय मुंडेंना मॅनेज झालेत का? 4.5 तास धस मुंडेंना भेटले आणि मीडियासमोर सांगताय अर्धा तास भेटलो. भाजपचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे स्वतः सांगतात dhananjay munde आणि सुरेश धसची 4.5 तास भेट झाली. मीडियासमोर येऊन धस म्हणतात मी फक्त अर्धा तास भेटलो आणि तेही त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून विचारपूस करायला गेलो होतो. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हा मात्र dhananjay munde Deshmukh कुटुंबांना एकदाही भेटायला आले नाही, पण suresh dhas मात्र धनंजय मुंडेच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं तर त्यांना भेटायला गेले. मग यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. 4.5 तासमध्ये यांचं असं काय बोलणं झालं? महाराष्ट्रातील जनतेने देखील सुरेश धसला बरंच सुनावलं. मराठे म्हणाले, आम्ही काय येडे नाही, 4.5 तास तुम्ही धनंजय मुंडेला भेटता. धस आणि मुंडेच्या भेटीवरती आमदार jitendra awhad यांनी सर्वच सांगून टाकलं. त्या दोघांची भेट झाली, 4.5 तासामध्ये त्यांच्यामध्ये काय बोलणं झालं, jitendra awhad नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
dhananjay munde आणि suresh dhas यांच्यात मागील काही दिवसांपासून कोल्ड वॉर होताना पाहायला मिळत होतं. suresh dhas वारंवार टीका करत होते, मात्र आज त्यांच्यामध्ये दोघंही भेट झालेली आहे. असं
आणि 4.5 तास झाली आणि 4 दिवसापूर्वी झाली. म्हणजे आता काय लपून बिपून भेटलेत असं काय म्हणणं आपल्याला योग्य वाटणार नाही. म्हणजे मला तरी योग्य वाटणार नाहीत की ते लपून भेटले म्हणून. भेटले आता काय 4.5 तास भेटले असतील. आता खरं तर म्हणजे यांच्याकडनं मानवी स्वभाव जो असतो, ह्युमन सायकॉलॉजीचा अभ्यास करायला पाहिजे की डिसेंबरपासून आतापर्यंत धस हे धनंजय मुंडेंनावरती तोफा टाकत होते, पण अचानक म्हणतात मी राजीनामाच मागितला नाही. असू शकेल बाबा आम्ही चुकीचं ऐकलं असेल, टीव्हीवाल्यांनी चुकीचं दाखवलं असेल, पण हे सगळं प्रकरण उघडकीस कसं आलं तर बावनकुळेंनी सांगितलं की हे दोघं भेटले आणि मी होतो आणि 4.5 तास भेटले. तर 4.5 तास हे का भेटले असेल, काय याचं काय उत्तर कोणाकडे आहे का? नाही. आणि सध्याच्या मी काय वागण्यात फरक बस दिसतोय, धस अतिशय क्षमाशील झालेत, संत परंपरेवर चालले ते, की कोणीही कितीही गुन्हा केला असेल त्याला माफ करून टाका. त्याने संतोष सूर्यवंशीच्या आईला सल्ला दिला की कोणी मारला असेल तर त्यांना माफ करून टाका, तसं त्यांनी आज धनंजय मुंडेंना माफ करून टाकलं असेल, म्हणजे 4 दिवसापूर्वी. फक्त ही बातमी त्यांनी आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं, विश्वासार्हतेचा प्रश्न असतो. 4 दिवसानंतर जेव्हा बातमी येते की हे दोघं भेटलेत तेव्हा लोक संशयाने बघायला सुरुवात करतात. एवढ्या प्रामाणिकपणाने हा माणूस लढत होता suresh dhas, अचानक युटर्न का मारलाय हे काही कळायला मार्ग नाही. पण मला एक सहज म्हणून आठवलं की 4.5 तासामध्ये धस आणि dhananjay munde काय केलं असेल? मला एक मराठीतलं गाणं आठवलं. दोघांनी गळ्यात गळ्यात घातलेच असतील, कारण ते 4.5 तास भेटले ते एकमेकांना. गाणं म्हणाले असेल, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. झाले दोघांच्या मोत्यांच्या माळा एकमेकांच्या गळ्यात घातले, मोठ्या माळा झाले, संपलं प्रकरण. महाराष्ट्राने 3 महिने 2 महिने जे बघितलं आता महाराष्ट्राने विसरून जायचं, जणू काही आमच्यात काही झालंच नाही असं बोलायला मोकळे झाले.
ज्या बावनकुळेंनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच बावनकुळेंनी दोघांमध्ये दिलजमाई करायचा प्रयत्न केला अशी देखील चर्चा आहे.
आपल्याला काय करायचंय, एखादा विषय हातात घेतल्यानंतर तो तडीस नेणं हा स्वभाव गुण असतो, तो मध्येच सोडून देणं हा दुर्गुण असतो. मला त्याच्यात काही बोलायचंच नाही. दोघं भेटले, दोघं मित्रच होते. बीडच्या राजकारणामध्ये दोघांचं सख्यच होतं.
आकाने असं काय गेम ठरवलं की?
आता आका काय यार, अजूनही माननीय अजितदादा म्हणतात अजिबात राजीनामा घेणार नाही. अजून
त्याचा अर्थ
म्हणजे ऍग्रिकल्चरचा घोटाळा बाहेर आला, त्या हार्वेस्टरचा घोटाळा बाहेर आला, 10 रुपयाची वस्तू 50 रुपयाला घेतल्याचे घोटाळा बाहेर आला, माननीय एकनाथ शिंदेवर टाकून मोकळे झाले की मग काय ते तर मुख्यमंत्र्यांनाच माहिती होतं, एकनाथ शिंदेचा काही संबंध नाही, तरी एकनाथ शिंदेना ओढून घेतलं त्या प्रकरणात. त्याला काय रे तो? आणि त्याच्यात मग अजितदादा आज म्हणाले राजीनामा वगैरे काय घेणार नाही. कोण आम्हाला माहिती तुम्ही राजीनामा नाही घेणार, तुम्हाला सांगतोय कोण राजीनामा घ्यायला. राजीनामा घ्यायचा असेल तर तो माननीय मुख्यमंत्री येतील. आणि आमच्या विरोधी पक्षाचा आम्ही ठाम भूमिका आहे की आम्ही राजीनाम्यावर ठामच आहोत. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना फसवणार, तुम्ही त्या कृषी खात्यात भ्रष्टाचार करणार, तुम्ही हार्वेस्टरमध्ये वाल्मिक कराड तुमचे पैसे जमा करणार, तुमच्या बंगल्यामध्ये मिटिंग होणार, तो वाल्मिक कराड म्हणणार तू माझा माणूस, आणि तो तिथे मर्डर करणार. तुमच्या इलेक्शनच्या वेळेस कैलास फड नावाचा माणूस पूर्ण बूथ कॅप्चर करतो, त्याच्यावरती गुन्हा नोंदवला जातो, तो तुमचा खास माणूस, तुमचा स्टेटस ठेवतो, तुमच्याबद्दल चांगलं बोलतो, पोलीस त्याचं नावही घेत नाही गुन्ह्यामध्ये. यंत्रणा तुमच्या ताब्यात आहे आणि यंत्रणा तुमच्या ताब्यात आहे म्हणून आम्ही सांगतो की तुमचा राजीनामा घ्यायला पाहिजे.
suresh dhas dhananjay mundeला भेटले याच्यावरती मराठा समाजामधील अनेक लोकांनी संताप व्यक्त केलाय. जो व्यक्ती देशमुख कुटुंबाला एकदा भेटण्यासाठी आला नाही त्या व्यक्तीला suresh dhas भेटण्यासाठी गेलाय. मराठा समाज एवढा येडा नाही. 4 तास मुंडेबरोबर बैठक झाली आणि बैठकीमध्ये सांगतायत फक्त माणुसकी म्हणून मुंडेला मी भेटायला गेलो. पुढे मराठा समाजातील लोक हे देखील म्हटले, सुरेश धसांनी सरपंच हत्या प्रकरणी जर आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केला तर मराठ्यांचा सर्वात पहिला टार्गेट suresh dhas राहतील. सुरेश धसच्या या प्रतिक्रियेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.